आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आता, आता म्हणजे या स्थितीला, वर्तमानात माझे मन कुठेही धावत नाही. आता कोठे धावे मन, आता माझं मन कुठे धावतंय तर कुठंच धावत नाही. का धावत नाही? तर त्याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय देतात की तुमचे चरण देखलिया, भगवंताचे चरण पाहिले आणि त्याचा परिणाम आता जे धावणारं मन आहे ते धावणारं मन आता शांत आणि स्थिर झालेलं आहे. आता कोठे धावे मन. पहा, आपल्या प्रत्येकाजवळ मन आहे आणि मन हे असं आहे की ते मनाला चंचल म्हटलेलं आहे. पहा, चंचल म्हणजे काय, कधी इथं तर कधी तिथं, असं मन हे सतत धावत असतं. या मनाची धाव काहीतरी मिळवण्याची असते. या मनाचा जर आपण अभ्यास केला मानसशास्त्रीयदृष्ट्या तर मन हे काहीतरी आवडीचा विषय शोधण्याचा प्रयत्न करत असतो. पण आपण आपल्या सर्वांच्या जवळ मन आहेच आणि हे मन अतिशय दिव्य आहे. पहा, मनाची शक्ती ही जगात सर्वात जास्त शक्ती मनाची शक्ती आहे. कारण मनच आपल्याला काय करून देऊ शकतं, गतीही प्राप्त करून देऊ शकतं आणि मनच आपल्याला अधोगती प्राप्त करून देऊ शकतं. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी काय केलं, आपल्या मनाला छंद लावला. आपल्या मनाला कशाचा छंद लावला, तर भगवंताच्या नामाचा छंद लावला, भगवंताच्या रूपाचा छंद लावला, भगवंताच्या कथेचा छंद लावला आणि सदैव आपल्या मनाला गुंतून ठेवलं. पण जगद्गुरु तुकोबारायांचं त्यासाठी प्रमाण आहे गोविंद गोविंद आणि मना लागल या छंद. मनाला गोविंद नामाचा छंद लावला. आपलं मन हे आपण जिथं गुंतू त्या गुंतवण्यामध्येच ते गुंतत असतं आणि त्याला तो विषय जर आवडला तर त्याच ठिकाणी तो गुंतून राहतं. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी या मनाचा स्वभाव ओळखला आणि आपल्या मनाला काय केलं, गोविंदाच्या नामाचं चिंतनाची आवड लावली. आणि अशी आवड लावल्यामुळं त्याचा परिणाम असा झाला की त्या मनालाही गोविंद नाम आवडू लागलं. पहा, गोविंद नाम हे गोडच आहे. पहा, भगवंताचं नाम हे अमृताहुनी गोड आहे. म्हणून अमृताहुनी गोड असणाऱ्या नामाच्या ठिकाणी चिंतन केल्यामुळे, नामाचं चिंतन केल्यामुळे त्या मनाला गोविंद आवडू लागला, गोविंदाचं नाम आवडू लागलं, गोविंदाचं रूप आवडू लागलं, गोविंदाची कथा आवडू लागली. हे सर्व का झालं, तर गोविंद हा सुख स्वरूपच आहे, गोविंदाचं स्वरूपच हे गोड आहे. म्हणून भगवंताचं नामाला आपण सुद्धा काय केलं पाहिजे, आपल्या प्रत्येकाजवळ मन आहे आणि या मनाला आपण काय केलं पाहिजे, एकांतामध्ये असा निश्चय केला पाहिजे की मी माझे मन फक्त गोविंदालाच देईल, गोविंद नामाचं चिंतन करीन, सदैव मी गोविंद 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 असं मी भजन करीन. असं आपण आपल्याच मनाला ठरवायचं. आपल्या मनालाच आपण गोविंद नामाशी एकरूप करून टाकायचं आणि त्या गोविंद नामा नामापाश नामाशी गोविंदाच्या रूपाशी ज्यावेळेस आपलं मन एकरूप होऊन जाईल त्यावेळेस ते जगद्गुरु तुकोबाराय जसे म्हणतात की आता कोठे धावे मन आणि तुमचे चरण देखलिया. भगवंताचे चरण हे भगवंताचे चरण भगवंताच्या चरणाचं स्मरण प्राप्त करणं हेच महत्वाचं ध्येय आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात की हे मना तू काय कर, तू तुझ्या तुला जर धावाधावीच जर करायची असेल, तुला जर कुठं धावायचं पळायचं असेल तर तू कुठं धाव, तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात करी ऐसी धावा धावी आणि चित्त लावी चरणापे. तुझं जे काही चित्त आहे ते भगवंताच्या चरणाशी लाव. आणि असं चित्त एकदा चरणापाशी लागलं आणि अखंड त्याचं ध्यान केलं. आपला वारकरी संप्रदाय हा ध्यानाचा ध्या ध्यान करणारा संप्रदाय आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आणि पाहिन श्रीमुख आवडीने. पहा, आपण सुद्धा आपल्या अज्ञानामुळे आपल्या मनाला आपण विषयांच्या ठिकाणी गुंतवत असतो. ज्यावेळेस आपल्या आपल्याला भगवंताचा स्वभाव, भगवंताच्या नामाचा प्रताप, भगवंताच्या रूपाची आवड ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस आपला असा एकही मिनिट आणि कोणताच समय भगवंताच्या नामाशिवाय, भगवंताच्या ध्यानाशिवाय जाणार नाही. पहा, म्हणून आपण अभ्यास केला पाहिजे. पहा, म्हणून माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा आपल्याला अभ्यास प्राप्त होण्यासाठी हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हा अभ्यास सांगितलेला आहे. हरिमुखी म्हणा हे दोनदा का म्हटलेलं आहे की अभ्यास घडावा, हरिनामाचं चिंतन, हरिनामाचा हरिनाम घेण्याचा अभ्यास व्हावा. म्हणून माऊली म्हणतात की हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पण आपण आपले जीवन, आपल्या जीवनाचं उद्दिष्ट, ध्येय, साध्य जर भगवंत असेल तर आपण प्र आपले प्रयत्न सुद्धा, आपली साधना सुद्धा आपण कसोशीने केले पाहिजे. आणि मी भगवंताचा नामधारक आहे असा निश्चय करून नामधारकाचं कर्तव्य भगवंताचं नामचिंतन करणे हे आहे. हे ध्यानात घेऊन आपण भगवंताला स्वतःचा दास समजून सदैव भगवंताच्या भक्तीमध्ये आपल्या मनाला गुंतून ठेवा. आणि असं जर आपण गुंतून ठेवलं तर आपलं सुद्धा मन स्थिर होऊन जाईल आणि सदैव ते मन सुखस्वरूप होऊन जाईल. त्या मनाला गोड असणारा परमात्मा, सुखरूप आनंदरूप असणारा परमात्मा प्राप्त होईल आणि तो परमात्मा प्राप्त झाल्याने आपल्या जीवनाचे कल्याण होईल. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुम्हाला जर जगा तुमचं कल्याण झालं असं जर केव्हा वाट केव्हा समजायचं, जेव्हा तुम्हाला भगवंताचं दर्शन प्राप्त होईल. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलची एक देखलिया. म्हणून तो विठ्ठल पाहण्याचा आपण सदैव प्रयत्न करावा. झोपताना उठ झोपताना सुद्धा आपण भगवंताचं ध्यान करायचं. तो परमात्मा उभा आहे, तो सुंदर असणारा पांडुरंग परमात्मा कसा उभा आहे त्याचं आपण ध्यान करायचं. सदैव ध्यान, ज्याला भगवंताचं ध्यान करण्याची सवय लागली तोच जीवनामध्ये आनंद प्राप्त करू शकतो. कारण भगवंताचं ध्यान करणं, भगवंताचं नामचिंतन करणं हेच फक्त आनंद देण्याचे माध्यम आहे. म्हणून आपण सर्वांनी भगवंताच्या नामचिंतनामध्ये आपला वेळ घालवला पाहिजे. आणि असा जर वेळ घालवला तर तो सत्कारणी लागतो. त्याचं प्रमाण श्री संत निळोबाराय देतात की कोणता वेळ सार्थकी लागला, तर श्री संत निळोबाराय म्हणतात की तोच वेळ सार्थकी लागला ज्या वेळामध्ये आपण विठ्ठलाचं चिंतन केलं. काळ सार्थक केला त्यांनी आणि धरिला मनी विठ्ठल, असं प्रमाण श्री संत निळोबाराय यांचं आहे. अशा प्रकारे आज आपण आता कोठे धावे मन आणि तुमचे चरण देखलिया या पदावर बोलण्याचा थोडा प्रयत्न केला आहे, तो जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपेने, संतांच्या कृपेने, श्री भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या आशीर्वादाने. इति शुभम भवतु.